मी सर्वांना नमस्कार करतो. प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे. System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. आपण इच्छित असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. तुम्ही कंपनीचे सर्व संकेतक तपशीलवार पाहू शकता. आता आम्ही तुमच्याशी संस्थेच्या वर्तमान निर्देशकांची तुलना करू. AppFolio Inc, टिकर APPF. हे पुनरावलोकन 4 ऑगस्ट 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU Markets company AppFolio Inc उपवर्गातील आहे. सॉफ्ट बिझनेस 59 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात. आम्ही व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवरील निर्णय पाहू. विचाराधीन कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी 3 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 2.7 गुण आहे. जर तुम्ही त्याकडे एका व्यापक दृष्टिकोनातून पाहिले तर संपूर्ण US मार्केटमध्ये आम्ही पाहतो की संपूर्ण बाजाराचा सरासरी निकाल 1.7 गुण आहे. कंपनीसाठी 3 पॉइंट रेटिंग विरुद्ध AppFolio Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे AppFolio Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही 12 महिन्यांपेक्षा जास्त समभाग पाहू शकतो. AppFolio Inc 45.4% बदल दर्शविला. उपश्रेणीतील किंमतीतील बदलांविरुद्ध 11.6%. कंपनीचे बाजार भांडवल AppFolio Inc $11.44 अब्ज इतकी आहे. $1500 अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी $1500 अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $0.29 अब्ज आहे. उपवर्गाचे पुस्तक भांडवल $203 अब्ज आहे. स्टॉक मार्केट आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना केल्यास आम्ही खालील पाहतो. Share AppFolio Inc stock market capitalisation मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 0.763% आहे. पुस्तक मूल्य 0.142% आहे. बाजारातील संस्थेच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब -1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर 0.026 अब्ज कर्जाची जबाबदारी आहे.
बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या 9% आहे. कंपनीची कर्ज कामगिरी खूप चांगली 2 गुण. कंपनीचे शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर 56.3 आहे. उपवर्गासाठी सरासरी 51.6 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $203 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई $228 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे किंमत ते विक्री गुणोत्तर 13.3 आहे. उपवर्गातील सरासरी 7.8 आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन टोलेट वजा 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $860 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी महसूल $960 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 23.5% आहे. उपवर्गासाठी सरासरी 15.1%. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिन मूल्यांकन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 0.328% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 133% कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 7,000 3,000 डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये 3,000 16,000 डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा 0.3 हजार आहे. 58.5 हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीची प्रति कर्मचारी विक्री $5,28,000 आहे. उपश्रेणीमध्ये $388,000. उपश्रेणी आकडेवारीच्या तुलनेत प्रति कर्मचारी रेटिंग विक्री चांगले 0.5 गुण.
विक्रीसाठी व्यवहारांचे प्रमाण 6.2% होते, उपवर्गासाठी सरासरी 2.2%. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 87% पातळी दाखवते AppFolio Inc. तर उपवर्गात ही पातळी अंदाजे 41% आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे $319 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज सुमारे $331 आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून AppFolio Inc. मूल्यमापन माहिती प्रणाली GURU.Markets पुढील निर्णय घेण्यात आला. $319.15 वर विक्री व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन तुलनेने कमी आणि किमतीत बदल झाल्यामुळे ऑर्डर उघडली आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेलवर आधारित होते, अकिमच्या निर्देशांकावर. नफा घ्या 219.69 वर सेट आहे. स्टॉप लॉस 418.61 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर 3 सप्टेंबर 2025 रोजी सत्राच्या शेवटी डील आपोआप निश्चित होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर ARDX मुख्य खरेदी ऑर्डर आहे. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर आधीच प्रकाशित झाला आहे. कोणतीही ऑर्डर बंद करताना मुख्य किंवा बॅलन्सिंग. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.